हो आजी, रामूच्या आईला तीन पोरं आहेत.
हं. हा.
हम्म?
आहे ना.
रामूच्या आईला तीन पोरं आहेत.
हां.
एकाचं नाव आहे सोमवार, दुसऱ्याचं मंगळवार, तर तिसऱ्याचं काय?
काय मला माहिती नाही आता. काय ठेवायचं?
काय असेल तिसऱ्याचं?
काय असतं ना, तर मला सांगितलं तर माहिती पडत नाही तर काय मला डोंबलं माहिती पडायचं काय?
सांगितलं की मी तुला.
काय
रामूच्या आईला तीन पोरं आहेत.
हाय, दोन सांगितली नावं त्यांची, तिसऱ्याचं काय गंगे आहे का रंगे आहे का संगे आहे मला काय माहिती. आता लय नवं नवं नाव निघल्यात, नवं नवं मला नाव बी येत नाही.
अगं तुला तुला नाव सांगितलं की आजी? नाव सांगितलं की तुला, परत ऐक.
हा.
रामूच्या आईला तीन पोरं आहेत.
हा हा.
एकाच नाव सोमवार, एकाच नाव मंगळवार, तर तिसऱ्याचं काय?
आता मला सांगितलं तर माहिती पडल, मला कशाचं ससा. हा, रामू रामू होय. रामू रामू म्हणती माझी सून म्हणती रामू रामू रामू.
<laughs> हे बघ, र- रामूची आई, मग रामू त्याचा तिचा पोरगा झाला की.
हा हा, ती रामू नाही म्हणती.
हा?
मग नाही रामू, मग हा काय नाव ठेवायचं?
हा? अगं रामूच्या आईला तीन पोरं आहेत.
हाय आहे.
एक झाला रामू
हा, एक झाला रामू
आणि एक सोमवार आणि एक मंगळवार.
ते रामू अं, तिचं मला वाटलं पोरगाच आहे होय. हाय काय मला सांगित नाही हो, सोडून काय मला काय आहे? हा हो, आधार काय घ्यावा काय मला सांगतो.
हा, आजी एकदम हुशार, नाती गोती एकदम ओळखायला एकदम पटाईत.
हा.
ह्याचं त्याचं नातं सगळं खुडून काढते, पण आजी गंडले आता.
हा हा. गंजली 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 गडो झालं ग खोटं माझं. नाहीतर मी आता म्हणलं की बाया बावला म्हणलं त्या रम्याच्या पुरीचं लगीन आहे सकाळी, मग त्याला कोणाचा फोन नाही.
बरं ठेव.